जुनी पेन्शन वेतन त्रुटी व प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने काळ्या फिती लावून कामकाज. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने जुनी पेन्शन वेतन त्रुटी व राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या शासन स्तरावरील प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे, विशेषतः ग्रामविकास विभागाचे हेतुतः दुर्लक्ष होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याने आंदोलनाची सुरुवात म्हणून आज संपूर्ण राज्यभर जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावर कर्मचारी काळ्या फिती लावून कामकाज करीत आहेत. सर्वात महत्त्वाची मागणी जुनी पेन्शन योजना याकडे तीन महिन्यापूर्वी शासनाने आश्वासन देऊनही अद्याप या योजनेला मूर्त स्वरूप दिलेलं नाही. त्याचबरोबर वेतन त्रुटी अत्यंत जिव्हाळ्याचा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्याचबरोबर लिपिकांची पदोन्नती स्तर कमी करणे, सुधारित कर्मचारी आकृतीबंध, पदोन्नतीने रिक्त पदे भरणे, परिचर वाहनचालक सेवा भरती नियमात दुरुस्त करणे, अनुकंपामध्ये टक्केवारी वाढ वाढवणे, महाराष्ट्र विकास सेवा श्रेणी नियमात दुरुस्ती करावी, परिचर वाहनचालक यांच्या गणवेश धुलाई भत्ता वाढवून द्यावा, अशा साधारण तीस प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज राज्यभर काळ्या फिती लावून जिल्हा परिषद कर्मचारी कामकाज करीत आहेत. या उपरही शासनाने याबाबतीत याची दखल घेतली नाही तर नऊ ऑगस्ट क्रांती दिन दिनादिवशी दुपारी दीड ते दोन या कालावधीमध्ये निदर्शने कार्यक्रम राज्यभर जिल्हा परिषद व पंचायत समितीसमोर आयोजित केले आहे. त्यानंतरही शासनाने दखल न घेतल्यास याबाबत बेमुदत संपाची हाक दिली जाणार असा इशारा दिला.
अ, जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आजपासून काळी फिती लावून आंदोलन सुरू केलंय. काय मागणी आहेत नेमक्या, काय सांगा?
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आज पंचायत समिती स्तरावर, जिल्हा परिषद स्तरावर जी आमची सगळ्यात अत्यंत जिव्हाळ्याची जी मागणी आहे जुनी पेन्शन, या बाबतीत मागच्या तीन महिन्यामध्ये तीन महिन्यात करू असं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं होतं. परंतु अजून त्याच्यामध्ये मागच्या विधिमंडळ अधिवेशनात सुद्धा कोणताही निर्णय, ठोस निर्णय घेतलेला नाही. त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय ते घेत आहे, परंतु ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला जुनी पेन्शनच पाहिजे. या अनुषंगानं पुन्हा एकदा ही जुनी पेन्शन योजनेच्या आंदोलनाला तीव्र स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून आज एक ऑगस्टला संपूर्ण राज्यभर काळ्या फिती लावून काम करतो आहोत. त्यानंतर नऊ ऑगस्टला दुपारी जेवणाच्या अवकाशामध्ये निदर्शनाचा कार्यक्रम करणार आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा दुसरा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे वेतन त्रुटी जी आमची आहे ती वेतन त्रुटी अद्याप दूर झालेली नाही. एक दोन ह्या दोन मागण्या आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आजपासून आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.